नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, संध्याकाळचे वाजले आहेत साडेपाच. तर बसलो निवांत. मागं दिसत असतील तुम्हाला हे काय ते आपलं कॅरेट वगैरे आहेत आपले, कॅरेट वगैरे दिलेले आहे ते मिरची टमाटो बा भरायला. तर हे टाका नाही आता. तर बघा की काल मला वाटते माझ्या डोक्यातच नव्हतं की मी गाडीवाल्याला फोन केला नाही. मिरच्या काढल्या की सगळ्या काय अठरा पिशवी, अठरा ते वीस पिशव्या भरतील, म्हणजे वीस वीस किलोच्या. तर बघा की तीनशे चारशे किलो माल असंच राहिला आहे काल, कारण का ध्यानातच नाही माझ्या, अजिबात ध्यानात नाही बरं का. तर ह्यात आता मी बसलो इथं निवांत, कारण का दुपारच्या वेळी इकडं पैलवानला इकडं मी घेऊन यायचो इथं खेळायला, उठायला, बसायला. पैलवान पण इथं यायची, पण तुम्हाला माहीत आहे इथं राजश्री ताईला पण बरं नव्हतं तेव्हा मी इथं हाताला धरून मी इकडं म्हणजे झाडाखाली फिरवायला न्यायचो. आणि इथं येऊन आपलं राजश्री ताई पण इथं झोपायची दुपारच्या वेळी येऊन. आणि मी पैलवानला सुद्धा केली इथं सारखं घेऊन यायचो. तर आता ही मिरची का नाही, आज गुरुवार आहे. <laughs> तर गुरुवारी काय झालं माहिती आहे का, मार्केट असतंय बंद आणि असं घाण निघायला लागले त्यात. त्यात मी आता तर अशी काल काढले ना, तर अशी हो का पिवळी पिवळी मिरची पडायला लागल्या, पिवळी पिवळी मिरची पडायला लागल्या. बसलोय आता मी इथंच आपल्या साईडला, काय दुपारच्या वेळी निवांत झोपलेलो मी. ठीक आहे, मागं बिछाना वगैरे असते तसं बाबा पिऊन निवांत झोपलेलं असते ते बरं का इथं. आणि इकडं आपले ज्वारी वगैरे सगळे, ठीक आहे, म्हणजे बरोबर पॉईंटला. आणि पूर्ण तुम्ही बघितला तर पूर्ण एकदम हेच आहे, <laughs> पूर्ण आईबाबाने बांधलेलं आहे बरं का. पडलेलं वाऱ्यात तर पूर्ण पडलेलं आहे, पडलेलं होतं. मी आपलं काय ते मला घरात झोपायची सवय नाही, मी आपलं दोन मेडक्या मारल्या आणि आपलं तिथं साईडला उन्हात त्या दिवशी झोपलेलो, म्हणजे मागं पाच सहा महिन्यापूर्वी. तर आईबाबाने बघितलं आणि म्हणले पोरगं झोपले असतं, तर आईबाबाने बांधले इथं सिमेंटचं कट्टं केलं आहे बरं का इथं. हे काय सिमेंटचं, ह्यावेळी जर वारं बिरं आलं की उडून नाही गेला पाहिजे म्हणून बाबांनी आईने सिमेंटचा कट्टा वगैरे करून बसलेले. आणि आपलं टाकलं यात. ठीक आहे, पिवळी पिवळी मिरच्या किती भारी मिरच्या आहेत बाबा की. ठीक आहे, सगळीकडे पसरलं आहे पूर्ण. बारकं दिसतंय तुम्हाला व्हिडिओतून, पण आतल्या आत घेरा लय मोठा आहे बरं का, आतल्या आत घेरा लय मोठा आहे. अशा मी झोपून काढतोय. वा, हे अशा लाल लाल झाले ते दोन दिवसात मिरच्या लाल भडक झालेल्या आहेत त्या. तर असं ढीग मारायला लागलो साईडला काढून. आणि आज पाठवायचं म्हणलं तर हे मार्केट पूर्ण बंद आहे, त्यामुळे थांबलो. म्हणलं ठेवायचं, उद्या पाठवायचं. काय दर पण लय नाही, पंचवीस तीस रुपये किलो आहे मार्केटला दर. तर चला, व्हिडिओ एवढे, तुम्हाला नेक्स्ट टाईम भेटतो. धन्यवाद, नमस्कार.